मी मधुकर तुकाराम माली, भोपर. आज आमच्या गावातील विरार कॉरिडॉर प्रकल्पात बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांची आज इथे ही सर्व सभा जमलेली आहे. आमच्या गावामध्ये असा प्रश्न आहे का अर्ध्यांच्या कब्जात आहे तर कोणाच्या नावावर आहे, पण जो माणूस वडिलोपार्जित ज्याची जागा 150-200 वर्षापासून कसतोय आणि आज त्याला काही मिळत नसेल तर इथला भूमिपुत्र हा कुठंतरी बेघर झाल्यासारखा होईल. आणि त्याच संदर्भात आज आम्ही प्रांत साहेबांची भेट घेण्यासाठी इथं आलेलो आणि त्यांनीही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आणि शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार आपल्याला माहिती आहे, शेतकरी कष्टकऱ्यांचं आहे असं आपण ऐकलो आहे. आणि आज खरोखर ह्यो सरकार किंवा हे शासन या गरीब भूमिपुत्रांची जाण ठेवून आपल्याला नक्की न्याय देतील एवढंच आम्ही इथून आश्वासन घेऊन चाललो आहे.
चाललेलं आहे. त्याच्यामध्ये काही UA property आहेत, काही बिल्डर लोकांनी जमिनी विकत घेतलेली आहेत. काहीमध्ये असं झालेलं आहे का कब्जा माझा आहे, नावावर दुसऱ्याचे आहे, दुसऱ्याच्या नावावरती कब्जा माझा आहे. त्याच्यामध्ये ज्यांच्या नावावर जागा आहे ते परस्पर पेमेंट घेऊन निघायच्या तयारीत काही माणसं आहेत. त्यांचा पेमेंट स्टॉप करावा आणि जे कब्जेदार आहेत त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही संपूर्ण ग्रामस्थ मंडळी इथे आलेलो आहेत. आणि काही लोकांनी असं पण केलेलं आहे की परस्पर सावकाराला हाताशी धरून शेतकऱ्याला बाजूला टाकून ती जागा चिटिंग करून काही लोकांनी नावावरती केलेली आहेत. अशा लोकांना शासनाने धडा शिकवला पाहिजे आणि यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. यासाठी लोक आम्ही इथे आलेलो आहोत. त्यामुळे जे जे आमचे शेतकरी आहेत, काही बिल्डर लोकांनी जमिनी विकत घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये कब्जाचा प्रश्न असेल किंवा काही ज्यांनी चिटिंग करून जागा नावावर केलेली आहेत यांना कुठल्याही प्रकारचा मोबाईल न देता जो कष्टकरी शेतकऱ्यांना मोबाईल द्यावा यासाठी संपूर्ण गाव आम्ही आलेलो आहेत. आणि आम्हाला शासनाकडून आणि त्यासाठी आम्ही माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, इथले स्थानिक राजू पाटील असतील आणि स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील यांची पण आम्ही भेट घेणार आहे आणि दोघांची भेट घेतलेली आहे. जर इथे पण न्याय नाही भेटला तर आम्ही ठरवलं आहे की संपूर्ण प्रचंड संख्येने भोपरगाव इथे उपोषणाला बसेल.